नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज आपण इथं सुंदर अशी पफ स्लीव्ज कटिंग आणि stitching दोन्हीही बघणार आहोत. तर खूप छान स्लीव्ज इथं तयार होते, सध्या ट्रेंडिंग पण आहे आणि कोपराच्या थोडीशी वर याची उंची तयार होते. तर तुम्हाला उंची वाढवू शकता असं काही नाही, तुमच्या तुम्हाला जेवढी उंची ठेवायची आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. तर मी शिवलेली जी बाही आहे ती थोडंसं वरती कोपराच्या एवढी त्याची उंची होणार आहे. तर फोल्ड करून इथं मी कापड घेतलेलं आहे आणि इथं दहा इंच एवढं मी उंची घेत आहे स्लीवची. तर इथं बघा, बाहीची जी रुंदी आहे, तुम्ही जेवढी पण बाहीची रुंदी घेणार आहात त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून माप टाकायचं. तर इथं मी बाहीची रुंदी आठ घेणार आहे आणि दोन इंच ॲड करून म्हणजे दहा इंच मी लाईन ड्रॉ इथं करून घेतलेली आहे. तर इथं दोन इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इकडं आठ इंच बाहीची रुंदी, जेवढी तुमच्या बाहीची रुंदी घ्यायची आहे तेवढी घ्यायची आहे. तर आता या साईडला तीन इंचावरती डाऊन मार्किंग करायचं आहे बघा, आणि त्या तीन इंचापासून आतमध्ये दीड इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि आता आकार देऊन घ्यायचा आहे बघा, इथंपर्यंत आकार असा देऊन घेतला. त्याच्यानंतर आता काय करायचं, तर इथं दीड इंचावरती मार्किंग केलं मी, एक्स्ट्रा घेतलेलं आहे, पफ स्लीव्ज आहे म्हणून. आणि आता इथं पण हे असं आकार देऊन जोडून घ्यायचं आहे बघा इथं या पद्धतीने. आणि आता हे कटिंग करणार आहोत. तर बघा इथं बघा आहे असं मी खालच्या साईडला रुंदीचं कापड जेवढं राहिलेलं आहे तेवढं सगळं घेतलेलं आहे, म्हणजे सरळ रेषेत इथं मी कटिंग करणार आहे. तर खालच्या साईडला सुद्धा प्लेट्स येणार आहेत म्हणून आहे तेवढं कापड इथं मी ठेवलेलं आहे. वरती आणि खालती बरोबर मध्यावरती कट देऊन घेतले, म्हणजे यामुळे बाहीचा मध्य कळतो. तर इकडं बघा अर्धा इंचावरती एक सॉरी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे मध्यापासून, आणि अलीकडच्या साईडला सुद्धा मध्यापासून अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं बघा मध्यापासून साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेते आणि या साईडला सुद्धा साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण बाही स्टिच करायला घेणार आहोत. तर बघा एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा वरच्या प्लेट्स घ्यायला चालू करूयात. तर बघा एका कटपासून आपण दुसऱ्या कटपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण जे साडेतीन इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग केलेलं मध्यापासून, म्हणजे एका साडेतीन इंचाच्या मार्किंगपासून दुसऱ्या साडेतीन इंचाच्या मार्किंगपर्यंत आपण प्लेट्स घेतल्या. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा एका अडीच इंचाच्या मार्किंगपासून आपण इकडच्या साईडला अडीच इंचापर्यंत मार्किंग केलेलं आहे तिथंपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघा जेवढ्या बसतील तेवढ्या तिथंपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्या प्लेट्स घेतलेल्या आहेत वरती आणि खालती. तर छान असा पफ याला आलेला आहे. तर ही बिना अस्तरची बाही आहे. तर हे दीड इंच रुंदीचं मी कापड घेतलेलं आहे आणि बाजूला पाव इंच फोल्ड करून टीप मारून घेते या पद्धतीने आणि ती आपल्याला खालच्या साईडला आता याला जोडायची आहे. तर एक्स्ट्रा कुठे धागे दोरे कापड वगैरे तुम्हाला वाटत असेल तर ते कट देऊन बरोबर करून घ्या. तर ही पट्टी मी पहिल्यांदा बाहीच्या आतल्या बाजूने जोडायला चालू केलेली आहे. बघा इथं अगदी पाच मिनिटात शिवून तयार होते. आणि अस्तरची बाहीसुद्धा सेम याच पद्धतीने शिवायची आहे. म्हणजे आपण जेवढं कापड घेतलं ना पहिल्यांदा बाहीसाठी तेवढंच घ्यायचं. एकमेकांना आधी बाही जोडून घ्यायच्या आणि मग प्लेट्स द्यायच्या असतात. तर आपण जोडलेली पट्टी आहे ती अशी वर घेतली आणि इथं टिप मारून दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे बाही जी आहे ती खालची बाजूसुद्धा पॅक होऊन जाते. बघा या पद्धतीने. तर इथं आपली स्लीव्स तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.